माणगाव येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक बबन बागडी यांचे गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी सव्वा सहा वाजता आकस्मिक दुःखद निधन झालं. माणगाव तालुका चंदगड येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक तसेच रामदास बागडी चंदगड तालुका लोक कलाकार संघाचे सचिव व प्रकाश बागडी अध्यक्ष जय महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना गडहिंग्लज आजरा चंदगड यांचे पिताश्री बबन महादेव बागडी वय वर्ष अडुसष्ट यांचे गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी सव्वा सहा वाजता आकस्मिक दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय बबन बागडी यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांचं शिक्षण जुनी चौथीपर्यंत झालं होतं. चंदगड तालुक्यातील बागडी समाजासाठी ते एक देव माणूस होते. तसेच ते धार्मिक वृत्तीचे होते. पाच भाऊ एक बहिणीसाठी त्यांनी वडिलांची माया दिली. अखेरपर्यंत ते निरोगी शरीर यष्टीचे राहिले. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली. त्यांचे दिवस कार्य रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश. आमचे पिता श्री बबन महादेव बागडी वय वर्ष अडुसष्ट यांचे गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य, बागडी समाज यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा बागडी परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. पत्नी श्रीमती जिजाबाई बागडी, आई श्रीमती आंबोबाई बागडी, मुले रामदास बागडी चंदगड तालुका लोक कलाकार संघ सचिव, प्रकाश बागडी अध्यक्ष जय महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना गडहिंग्लज आजरा चंदगड, सुना सौ शीतल बागडी अध्यक्ष आंबेदेव महिला बचत गट माणगाव, सौ प्रियंका बागडी, नातवंडे समर्थ, प्रज्वल, प्रगती, भाऊ ज्योतिबा, दशरथ, अरुण, सुरेश, भगवंत, बहीण तुळसाबाई व समस्त बागडी परिवार माणगाव.